तर आपण शिकणार आहे अपूर्णांकांची बेरीज व अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची. जसं की आता आपल्याला दिसतंय, आपण याच्यासाठी एक उदाहरण घेतलेलं आहे, तीन छेद पाच अधिक सात छेद चार. पहिलं अपूर्णांक म्हणजे काय की ज्या संख्या पूर्ण नसतात त्यांना आपण अपूर्ण संख्या असं म्हणतो. आता ह्यांची बेरीज करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की ह्या दोघांचा पण छेद समान झाला पाहिजे. जसं याच्या छेदाला पाच आहेत आणि याच्या छेदाला चार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ह्या दोघांचाही छेद समान करणं गरजेचं आहे आणि ते एकदम सिंपल पद्धतीने आपण करणार आहे. तर आपल्याला ह्या चारने ह्या दोघांना गुणायचं आहे आणि ह्या पाचने या दोघांना गुणायचं आहे. जसं की तीन गुणिले चार छेद पाच गुणिले चार, तर आपण या तीन छेद पाचला या चारने गुणलेलं आहे. तसंच आपण या साईडला सात छेद चार आहे त्याला आपण पाचने गुणणार आहे, म्हणजे आपण इकडे सात गुणिले पाच आणि चार गुणिले पाच, तीन चौक बारा, पाच चौक वीस, साता पाचा पस्तीस, चार पंचे वीस. आता अशा प्रकारे आपण ह्या दोघांचाही छेद समान केलेला आहे. मग हा छेद समान झाल्यानंतर आपण त्याला एकदाच लिहिणार आहे आणि ह्या दोघांची बेरीज करणार आहे आपण. बारा अधिक पस्तीस म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे सत्तेचाळीस छेद वीस. आपण दुसरं गणित घेतलेलं आहे अकरा छेद सात अधिक पाच. याच्यामध्ये आपण एक संख्या घेतली पूर्ण अपूर्ण आणि दुसरी संख्या घेतली पूर्ण. मग अशा याच्यामध्ये आपण काय करणार, तर हे जे छेदाला सात आहेत या सातने आपण ह्या पाचला गुणणार. अकराचे अकरा लिहिले आपण, अधिकचा अधिक लिहिलं, साता पाच सात गुणिले पाच लिहिलं. आता याच्यामध्ये दोघांचाही छेद सारखा झालेला आहे. त्याच्यानंतर अकराचे अकरा लिहिले अधिक साता पाचा पस्तीस आणि साताचे सात, अकरा अधिक पस्तीस हे झाले आपले सेहेचाळीस. ज्या प्रकारे आपण आता अपूर्णांकांची बेरीज बघितली तसं आता आपण बघणार आहे की अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची. तर सेम आहे, अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी करताना आपल्याला त्यांचे छेद समान करणं गरजेचे आहे आणि ते समान करण्यासाठी आपल्याला जसं की इकडे या छेदाला सात आहेत, या छेदाला पाच आहेत, तर आपण या सातने आठ आणि पाच या दोघांनाही गुणणार आहे आणि तीन छेद सातला आपण या पाचने गुणणार आहे. जसं की मी इथे लिहिणार आठ गुणिले सात छेद पाच गुणिले सात वजा तीन छेद सातला आपण गुणणार आहे पाचने, तीन गुणिले पाच छेद सात गुणिले पाच, आठी साती छप्पन, साता पाचा पस्तीस, पाच त्रिक पंधरा, साता पाचा. तर अशा प्रकारे आता छेद समान झाला आहे. छेद समान झाल्यानंतर आपण त्याला एक एक वेळेस लिहिणार आणि वरती आपण लिहिणार छप्पन वजा पंधरा, यांची वजाबाकी करणार आपण. छप्पनमधनं पंधरा गेले आपले तर उत्तर आलं एक्केचाळीस छेद पस्तीस.
तर आपण एक वजाबाकीचं दुसरं उदाहरण घेतलेलं आहे, दहा वजा एकवीस छेद चार. याच्यामध्ये दहा ही पूर्ण संख्या आहे आणि एकवीस छेद चार ही अपूर्ण संख्या आहे, याला आपण अपूर्णांक म्हणतो. तर पूर्ण आणि अपूर्ण संख्या या दोघांची वजाबाकी कशी करायची आपण बघणार आहे. दहाच्या छेदाला काहीच नाही आहे, म्हणजे काहीच नाही तेव्हा एक असतो, आणि इकडे एकच्या छेदाला चार आहेत. तर सरळ अशा गणितांमध्ये आपण चारने या दहाला गुणणार, म्हणजे मी इकडे लिहिणार दहा गुणिले चार वजा एकवीस आणि दोघांचाही छेद समान झाला, म्हणजे छेदाला आपण चार लिहिणार. दहा चौक चाळीस वजा एकवीस छेद चार, एक चाळीसमधनं एकवीस गेले तर आपले उरले एकोणवीस, चाराचे चार. तर अशा प्रकारे आपण आज अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची हे बघितलं.